श्री स्वामी समर्थ. Chetana Pravah यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुमच्या घरात भांडणं होत आहेत का? तुमच्या घरामध्ये सतत कलेश होतोय का? तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे का? वाईट शक्तीचा प्रभाव आहे का? आणि या सर्व गोष्टी जर तुमच्या घरामध्ये होत असतील तर आज मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे की तुमच्या घरातली सर्व निगेटिव्हिटी तर दूर होणारच आहे आणि तुमच्या घरात जी बाधा वगैरे झाली आहे ती तर पूर्णपणे नष्ट होणार आहे. त्यासोबतच तुमच्या भाग्यामध्ये धनप्राप्तीचे योग सुद्धा बनणार आहेत. असा दोन फायदे देणारा एक रामबाण उपाय मी शास्त्रातून तुमच्यासाठी शोधून आणलेला आहे. तर करायचं काय आहे तुम्हाला? खडा मीठ घ्यायचा आहे, गाठी असलेले हळदीचे पाच खोंब घ्यायचेत, अकरा कमलगठ्ठे घ्यायचे आहेत, त्यासोबतच आपल्याला अख्खे धने घ्यायचेत आणि या सर्व गोष्टी एकत्र करून एका मलमलच्या कापडामध्ये आपल्याला गाठ बांधून ते आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवायचंय जिथं आपला स्पर्श होणार नाही किंवा तुम्ही घरात कुठेही टांगू शकता. तर या उपायामुळे तुमच्या घरात असलेली Negative energy, वाईट शक्तीचा प्रभाव पूर्णपणे कायमस्वरूपी दूर होणार आहे. तर हा उपाय प्रत्येकाने स्वामींना संकल्प करून अवश्य करा आणि या उपायाचा लाभ नक्की घ्या. आणि तुमच्या जीवनामध्ये जर काही प्रॉब्लेम असतील तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त याला शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असेच नवीन उपाय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.